नमस्कार, मी Ashvin Deshpande. चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला जर का अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. ते बाजूचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तेही दाबा आणि हो, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या गेल्या 30 वर्षाच्या करिअरमध्ये साधक साधिका वारंवार त्यांच्या मनातले प्रश्न माझ्यापर्यंत घेऊन येतात. असाच एका साधकाने मला प्रश्न विचारला होता.
सर, आपण जेव्हा सांगता तेव्हा की बुद्धीला तिची काही बुद्धी नाही, मन म्हणजे संचलित करतं, त्याप्रमाणे ती वागते असं आपण म्हणतो. पण मग आपण म्हणतो की बुद्धी निवाडा करते, नीर-क्षीर विवेक म्हणजे जसं राजहंस पाणी आणि दूध वेगळं करतो, योग्य अयोग्य परिस्थितीमध्ये कोणतं योग्य हे करतो, मग ते कसं होतं आणि कोण करतं? मग मन करतं की बुद्धी करते?
जर का मला तुम्ही माझं व्यक्तिगत मत विचारलं तर हे तुम्ही करता.
<laughs> म्हणजे
<laughs>
Confused.
Very good, very good. लक्षात घ्या की नीर-क्षीर विवेक हा संदेश फार मोठा आहे. मुळामध्ये राजहंसाला ही क्षमता प्राप्त आहे, दैवी देणगी आहे की त्याला दूध आणि पाणी वेगळं वेगळं करता येत. ही बुद्धी हे मानवा तुझ्याकडे नाही, ही क्षमता पण हे मानवा तुझ्याकडे नाही. तुझ्यासमोर काय येतंय? दूध येतंय. मग हे मानवा, तुला या दुधाचा संपूर्णच्या संपूर्ण अस्तित्वाचा परिपाक संपवावा लागेल. हे मानवा, तुझा देह, तुझी बुद्धी, तुझं मन, तुझा अहंकार, तुला सगळं घुसळावं लागेल. त्यातनं दही निर्मित होईल. जेव्हा ते दही निर्मित होईल तेव्हाही तुला कदाचित नीर-क्षीर विवेक जागृत होणार नाही. मग हे मानवा, तुला त्या दह्याचं लोणी करावं लागेल. आता हे निर्मित झालेलं जे लोणी आहे, जी साधनेची रवी घुसळत घुसळत आपण तयार केलेलं लोणी आहे, हे लोणी मात्र पाण्यामध्ये मिक्स होऊ शकत नाही. आता तुझा नीर-क्षीर विवेक कदाचित जागृत होईल हे मानवा. आता कदाचित तुला दूध आणि पाणी वेगळं वेगळं झालं असं तुझ्या तर्काला पटायची शक्यता आहे रे मानवा.
लपटायची शक्य. <laughs>
आणि जर का त्या लोण्याचं तूप झालं तर पुन्हा एकदा त्या तुपाला पाण्याचा तवंग बनवून पुन्हा एकदा स्वतःला कन्फ्यूज करून घेण्यासाठी तू मोकळा आहेस रे मानवा. म्हणजे त्या पाण्याची पूर्ण वाफ झाल्यानंतर जे उरेल ते तूप तुला पुन्हा एकदा ग्रहण करायचंय, म्हणजे पुन्हा एकदा शरीराचा परिपाक करायचा आहे.
<laughs>
त्याच्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा मॅडम, माणूस म्हणून नीर-क्षीर विवेक म्हणजेच संत साधना आणि तो विजडम तयार करण्यासाठी सातत्याने स्थिरावला समाधीत स्थितप्रज्ञ असा असे त्या भूमिकेत आपल्याला जावं लागेल. उसके लिए ना मन है, ना बुद्धि है, ना देह है, ना कुछ है.
आपल्याला गुरुने हात ठेवला डोक्यावर आणि मग आपण त्याचे स्वरूप म्हणजे हे होऊन गेलो, आपल्याला एकदम ज्ञान येऊन गेलं वगैरे, असं जे आपण ऐकतो त्याचं हे काय, मग ते साधनेशिवाय मिळतं का असं?
हे बघा, सगळ्यात पहिल्यांदा गुरुनी नीर-क्षीर विवेक मिळवला असला पाहिजे, नंबर 1. नंबर 2, गुरुनी डोक्यावर हात ठेवला म्हणजे गुरुनी तुम्हाला ते ज्ञान द्यायला सुरुवात केलं जे नीर-क्षीर विवेकापर्यंत तुम्हाला घेऊन जाईल. डोक्यावर हात ठेवला लगेच प्रकट झालं असं कधीच होत नसतं, हे मानवा लक्षात ठेव. गुरुची साधना शेवटी इंडिपेंडंट गुरुची साधना असते.
अच्छा.
जोवर शिष्य त्या गुरुच्या मार्गावर चालत चालत साधना पादावर स्वतःला त्या लेवलचा अनुभूतीचा प्रसंग आणत नाही तोपर्यंत त्या शिष्याला काही मिळणार नसतं. गुरुनी हात ठेवला लगेच त्याच्या डोक्यात प्रकाश पडला, हा तुमचा भौतिक जगतामधला भ्रम आहे.
असं.
असं काही होत नसतं. आपल्याला आपला मार्ग स्वतः चोखंदळावा लागतो. गुरुचा हात डोक्यावर आहे म्हणजे गुरु त्या मार्गावर फक्त प्रकाश टाकत टाकत तुम्हाला सोबत घेऊन जातो की जेव्हा त्या मार्गावर तुम्ही चालता तुम्ही पडू नये, तुम्ही सटकू नये, तुम्हाला ठेच लागू नये, तुम्हाला व्यवस्थित चालता चालता कधी कधी चढाव येतील तेव्हा धापलाही लागावी, पण ती धाप तुम्हाला लागावी, त्या गुरुला लागत नसते. कारण गुरुने तो चढाव अगोदर खूपदा सराव करून प्राप्त केलेला असतो.
केलेला असतो.
सो लक्षात ठेवा की जेव्हा गुरु तुम्हाला प्राप्त झाला त्यावेळेस नीर-क्षीर विवेक बुद्धी जागृत होण्याची शक्यता निर्मित झाली. I hope तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असावं.
सर, मग परिस्थितीमध्ये योग्य अयोग्यचा निवाडा कोण करतं एखाद्या परिस्थितीत?
परिस्थितीमध्ये, जीवनामध्ये, प्रपंचामध्ये योग्य अयोग्य म्हणजेच तुमचं मूल्य आहे. ही तुमची जी व्हॅल्यू सिस्टीम आहे, तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करता, तुम्हाला जे अयोग्य वाटतं ते तुम्ही करत नाही. तो जो निवाडा आहे त्यासाठी विवेक बुद्धीची गरज नाहीये, त्याला फक्त मूल्य प्रणाली पाहिजे.
अच्छा.
सपोज तुम्ही जर का एखाद्या चोराच्या घरात जन्माला आलात तर चोरी करणं हे योग्य आहे असा समज असू शकतो.
हे मूल्य <laughs>
ते संस्कारामधनं आलेलं आहे, काय योग्य काय अयोग्य, होय की नाही? तुम्ही जर का एखाद्या शुद्ध घरामध्ये जन्माला आलात आणि तुम्हाला सांगण्यात आलं की खोटं बोलणं अयोग्य आहे, बरोबर आहे, तर ती योग्य अयोग्यता आपल्या संस्कारातून आणि आपल्या अनुभूतीतून जी आपण निर्मित करतो ती आपल्याला त्या परिस्थितीमध्ये, त्या संदर्भामध्ये आपल्या व्यक्तित्वाची जी काही निवडण्याची क्षमता आहे ती साध्य करण्यासाठी उपलब्ध आहे.
हो, हो.
म्हणून मूल्य प्रणालीला खूप महत्व आहे. आपल्या आलंबनामध्ये मूल्य प्रणालीला घेण्याचं कामच ते आहे. बरं, ऑन टॉप ऑफ that मूल्य प्रणाली तयारच होत नाही जोवर तुमचा विश्वास नाही आहे.
त्यामुळे मूल्य प्रणालीला आधार सुद्धा, काय महत्वाचं, काय कमी महत्वाचं, काय योग्य, काय अयोग्य, काय पाप, काय पुण्य, हे सगळं जेव्हा तुम्ही स्वतः त्याचा समज मनामध्ये तयार करता, विश्वास ठेवता, तेव्हा ते प्रवाहित व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही दर क्षणाला, दर परिस्थितीमध्ये जे करता आहात त्याच्यामध्ये तुम्हाला साधकाच्या भूमिकेमध्ये आल्यानंतर एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की योग्य अयोग्यतेचा निवाडा मी माझ्या त्या सुसंस्कारित मनाला त्यावेळेस जागृत अवस्थेत आणून योग्य अयोग्य याचा आढावा घेते, एक रिव्ह्यू घेते आणि नंतर मी डिसिजन घेतो, मग घेते.
हं, हं. हं.
सो त्याला नीर-क्षीर विवेकापर्यंत न्यायची गरज, मुळात विवेकाचा आणि मूल्यांचा संबंधच नाही आहे. त्या दोन खूप भिन्न गोष्टी आहेत. जर का तुम्हाला विवेक जागृत करायचा असेल तर ज्ञान मार्ग, भक्ती मार्ग, कर्म मार्ग हे एकत्रित चालत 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 जेव्हा तुमची देहबुद्धी वेगळी होईल, देहाचं तादात्म्य वेगळं होईल, मनाचं तादात्म्य वेगळं होईल, त्याचं दर्शन होईल, तुम्हाला अंतर्दर्शन होईल, त्यावेळेस तो विवेक जागृत झाला म्हणायचं.
अच्छा.
तोपर्यंत नुसती जिभेची बडबड आहे. त्याच्यामुळे साधना साध्य झाली आणि त्या साधनेला साध्य झाल्यानंतर जी विवेक जागृती, विवेक प्राप्ती मनुष्याला होते, ती विवेक प्राप्ती वेगळी आणि सद सद विवेक जो रोजच्या जीवनात आपण वापरतो तो फक्त मूल्यांचा बुडबुडा आहे, तो फक्त संस्कारांचा बुडबुडा आहे.
तर
तो तात्पुरता येतो, लगेच निघून जातो. पुढच्या वेळेस जेव्हा प्रसंग असतो, योग्य वाटतं तेव्हा आपण खोटं बोलतो. सो मूल्य हे सुद्धा खूप क्षणभंगूर, आपल्या त्या संदर्भानुसार आपण डिफाईन करतोय.
म्हणूनच थांब.
आपला सगळा सोयीचा भाग आहे. आपली मूल्य सुद्धा निश्चित नाही आहेत, आपल्या सोयीनुसार आपण आपली मूल्य बदलतोय. म्हणून त्याचा आणि मूल्यांचा दूर दूर पर्यंत काहीही संबंध नाही.
नाही.
जोवर विवेक बुद्धी जागृत होईल तोवर मृत्यू समीप नसावा, हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
मग हे सगळं गुरुसेवेने आणि साधनेचं फळ म्हणायचं का नीर-क्षीर विवेक जागृती?
व धर्म, स्वसेवा आणि सगळ्यात मोठी सेवा तीच नंबर 1. गुरुचं फक्त मार्गदर्शन, गुरु सेवा महत्वाची नाही, मार्गदर्शन. सेवा भाव मनी जागृत व्हावा, एक नवीन मूल्य आलं की नाही?
हं, हं.
सेवा भाव मनी जागृत व्हावा हे नवीन मूल्य आलं. ते मूल्य साधकाच्या भूमिकेमध्ये स्वीकारावं लागेल. गुरुची सेवा करणं कंपल्सरी नाहीये. गुरुची सेवा करणं कंपल्सरी जर का असलं असतं तर त्या गुरुचे पाय दाबत दाबतच ज्ञान प्राप्त झालं असतं, पण असं होत नसतं. गुरुची मनोमन भक्ती, त्या गुरुबद्दल, त्याच्या मार्गदर्शनाबद्दल असलेला गाढ विश्वास, प्रगाढ भक्ती हे जर का असेल तरच यथावकाश आपला सुद्धा तो विवेक जागृत होईल याची खात्री जर का साधक पटली तर तो गुरु शिष्याच्या नात्याचा सर्वोत्तम आदर होय.
बाळगेल.
गुरुच्या पाया पडलं म्हणजे गुरुचा सत्कार रॉंग, त्या गुरुच्या डोक्याला मालिश करून दिलं म्हणजे तो गुरुभक्तीचा मार्ग रॉंग, त्या गुरुचे चरण धुवून पाणी पिलं म्हणजेच गुरुभक्ती wrong. What is important? गुरु जो तुम्हाला मार्ग दाखवतो आहे तो मार्ग चोखंदळून आपण बाकी सगळ्या भौतिक गोष्टी करतोय. रोज जाऊन त्या गुरुच्या पाया पडतोय, त्यांनी ज्ञान प्राप्त होत नाही. ज्ञान प्राप्त होईल जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या चरण कमलांसमोर नतमस्तक होत आपल्या बुद्धीला, आपल्या देहाला, आपल्या मनाला, आपल्या अहंकाराला, आपल्या चित्तवृत्तींचा व्यवस्थित सर्वनाश करून त्या विवेक जागृतीपर्यंत स्थितप्रज्ञ होण्यासाठी तत्पर आहात.
पोहोचा.
माणूस भ्रमित का बरं होतो माहितीये? भक्ती मार्गावर जात असताना आपली भक्ती आपल्याला त्याच्या चरणी नंबर ऑफ टाइम्स टाकलं हे फिजिकली फील होत नाही, तोवर आपण नतमस्तक झालो हेच आपल्याला वाटत. त्याच्यामुळे मनी असावी भक्ती, पण त्याच मनी असावी शक्ती, जेणेकरून माझं ममत्व मला प्राप्त झालं पाहिजे आणि नंतर ते सोडून देण्याची माझी वृत्ती निर्मित झाली तर आपल्याला ती नीर क्षीर विवेक बुद्धी जागृत होण्याची शक्यता आहे. तुमच्या मूळ प्रश्नाकडे चाललोय. जेव्हा राजहंस माझ्यातला जागृत होईल त्यावेळेस मला मानव म्हणून उपाय नाहीये, दुधाला तापवावंच लागेल. दूध तापल्यानंतर त्याला विरजण लावावंच लागेल, म्हणजे त्या दुधाचा नाश करावा लागेल, मग त्या दह्याचा नाश करावा लागेल, म्हणता म्हणता त्या लोण्याचा सुद्धा नाश करावा लागेल, तेव्हा कुठे ते खऱ्या अर्थाने साधनेचं तूप आपल्याला सुवासासह लाभायची शक्यता आहे, ज्याचा नंतर आपण दिवा लावण्यासाठी पुन्हा एकदा प्रयोग करू.